बुलढाणा जिल्ह्यातील मलकापूर तालुक्यातील मौजे धरणगाव येथे दगडाने ठेचून 21 वर्षीय युवकाची हत्या करण्यात आल्याची घटना 14 जून शुक्रवारी सकाळी उघडकीस आली. मृतकाचे नाव दीपक सुधाकर सोनोने असून तो मोताळा तालुक्यातील डिडोळ्याचा रहिवासी असल्याचे समजते. या घटनेची माहिती मिळताच मलकापूर शहर पोलीस तात्काळ घटनास्थळी दाखल होऊन घटनेचा पंचनामा करण्यात आला आहे. हत्येचा शोध घेण्यासाठी पोलिसांनी श्वान पथकास पाचारण करण्यात आले होते. शुक्रवारी सकाळी 5:30 वाजेच्या सुमारास तालुक्यातील मौजे धरणगाव येथील काही जण शौचास जात असताना गावातील खंडोबा मंदिरानजीकच्या सभागृहात त्यांना रक्ताचा सडा आढळून आला. नागरिकांनी तात्काळ पोलीस पाटलांच्या माध्यमातून शहर पोलिसांना यासंदर्भात माहिती दिली. हत्येचे नेमके कारण अद्याप अस्पष्ट असून पोलिसांकडून आरोपीचा शोध घेणे सुरू आहे. MCN news मराठीकरिता अनिल कुमार गोठी, मलकापूर.